नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आम्ही चाललो संभाजीनगरला.
चावी कुठे आहे? कुठे
साडी कालचीच वेअर केली मी, <laughs> एक घंटा घालून काढून ठेवली होती.
चालू आला नाही काय ते कुठे चालू करून सर आतमध्ये लावता का तुला?
राहू द्या, काही होत नाही स्कूटीला. स्कूटी आत लावायची का म्हणते ते. चल निघतो आम्ही.
चावी कुठे कुठे लावशील का मग?
त्यांना टोमॅटो लावायचे म्हणतो ते, लवकर या म्हणे. आम्ही जस काय लयच लवू लागणार आहे. पाहतो आता लवू लागतो नाही लागतो, तुम्हाला दाखवू समोर ब्लॉग मध्ये.
चावी कुठे आहे? चावी टाकेल तुला चावी
आणि हे यांनी हा नवीन ड्रेस घातलाय मध्यंतरी आणलेला.
हे त्याच्यात चावी
आणि श्रुती प्राची हे प्राची घरी राहणार आहे आणि श्रुतीला घेऊन चाललो आता, कारण प्राची तुळजापूरला पण गेली होती ना मधात. आता आरूला आणि श्रुतीला घेऊन चाललो, कारण श्रुतीला गाडीतले उलट्या होत्या ना, टू व्हीलरवर तरी बिचारीचं फिरणं होईल म्हणून श्रुतीला आणि आरूला घेऊन चाललो. धुणं वगैरे धुवून टाकलं, जेवण वगैरे झालं. जेवण नाही केलं म्हणजे चिवडा खाल्ला रात्रीच्या बड्डेचा.
तिकडे नेऊन लावा मग चावी सापडा नाही प्राची.
हा,
आणि याईनी रात्रीची पनीरची भाजी, पोळी, चिवडा सगळंच खाल्लं
तिकडे नेऊन लावा मग चावी सापडा नाही इकडे.
ढकलीतच न्यावं लागेल मग मला, ढकलीत न्यावं लागेल.
याईनी.
इकडे त्याच्या
चला निघतो. स्कूटी आत लावायची का? चावी याच्यात पहा ना.
नाही त्याच्यात.
नाहीये त्याच्यात. अहो पप्पा, फ्रीजवर फ्रीजवर पा फ्रीजवर.
हे इथं लटकेल होती चावी देते यायला सापडून. त्याच्यात पहा ना, कॅप्सिकम कॅरेट मध्ये त्या चावी देते सापडून. मी यायला हाताने काहीच सापडत नाही कधीच. चला तिथे गेल्यावर बोलते. किल्लेचा बगीचा, टोमॅटोचे रोप हे इथं खालची माती नाही ते काहीतरी येणार, त्याला काय म्हणते, कोको पिटे.
कोकोपीट. नारळाची माती.
<laughs> आम्हाला व्हिडिओ करतच काम आहे. अरे ह्यो आंबा आहे ना, याला नाही येत आंबे
चार आहे ते चार.
नाही.
राम राम.
आणि ते वरच्या याच्यात काय लावत. बल्ली जाऊन झोपली, <laughs> जाऊन झोपली वाटतं.
संतोष काका काय
विकून घ्यायचं का मग?
चला उभा करू करते आधी उभा कर मग येतो.
हा,
पॅन्ट वर खोसून घे पिल्लू. हा
वरमान चालले ते, वरमान कोरडे.
शेतपिटिंग घेत मिळू राहिले काय स्वतमोऱ्याचा माल.
ए, ते झाड चुरा होईन ते खाली पाय, त्याच्यावर माती पडली. ए युवराज,
आणि इकडं टाकेल ना, टाकेल चाल.
<laughs> करवंद हाय का गेले आता,
गेले.
पाऊस आला तर.
तुम्ही गेल्यावर आल्या. चालू कात मारता.
वावरात मस्त निसर्गरम्य वातावरणात जेवण चालू आहे आमचं. बा बाजरीच्या भाकरी, कारल्याची भाजी, तळलेली मिरच्या, अजून काय ते लिंबाचं लोणचं, कोबड्याची फुलं, हातग्याची फुलं,
युवराज. त्याला काय लावायचे?
चटणी लय भारी लागते याची.
वाव.
लिंब बा किती
नाही, हिंडू नको इकडे तिकडे.
किती मस्त पिकले पूर्ण झाडाला.
आणि काटे.
ए आरू, काटे काटे.
काटे आरू काटे तिथं, थांब तिला एक तोडायचे. ते पप्पानी तोडून दिले ना म्हणून तोडा वाटेल तिला.
थांब मी सोड.
पाय पप्पा काही दाखवते तिला. वर उर दे. हाव हा
उद्याला काय झाडा उचलून यायला चालतं बाबा.
झाड उचलून नेऊ का लगे? नाही ते फ्रेश आहे.
आई त्याला काटे घुसन.
हा ना तिला तेच म्हणाले.
वय बाजूला.
वाय
काय वास आहे, नशे करते.
फ्रेश आहे ना एकदम, एकदम मस्त पिकलं एक.
काय घंटी घंटी. ए बाय मम्मी,
दिसलं का ते? हा हे
दोन देऊ का? तिकडे वर शेंडा पकड, तिकडे वर पाकी धर तू.
कुठे? हा हे बघा इथं पण. हे बघा
तुला फोटो काढते मावशी इकडे. छान आहे का?
दाखव श्रुती. हम्म ती बाई इथं लय लागलेले फांटीला मस्त.
अजून लय मोठी हलवली ना लगे.
इथं खाली बी मस्त आहे.
आ मावशी इकडे इकडे मावशी असा इकडे
हे इथं लय मस्त आहे रे, इथले इथले लय आवडायले मला, लय लागले.
नाही इकडे लय मोठे.
तिकडून एक आहे पण बैल <laughs> बैल मारतो म्हणा लागले ते. हे बाई इथं किती मोठं आहे, किती मस्त आले ना, मस्त ऑर्गेनिक केळं. हे इकडे युवराज, युवा पब्लिक.
शूटिंग मध्ये घेणार मी इथं का होती थांबलो होतो. नका काढणार माणूस म्हणा, नका काढू राहिला.
हा ह्यो नख काढणारा माणूस आहे, याने नीलकटर हातात घेतलेले. ह्यो नख काढणारा माणूस आहे, लय निबराट गडी यो. पाणी किती भारी. शेतकरी ब्रँड. जोडे एकार एक. या आम्ही मगाशी टमाटे लावले आणि त्याला पाणी भरणं चालू आहे.
त्यातली घाण काढून घे.
आता किती दिवसांनी द्यायचं पाणी आलं परत?
याला आता हे पाणी दिलं तर आता दोन दोन दिवस पाण्याची गरज नाही आता.
दोन दिवस.
हम्म.
मस्त लागले ना. आता टमाटे आल्यावर टमाटे खायला येऊ आम्ही आता. <laughs> ये <laughs> कांदे बाई केवढले कांदे आहे का? ये तीन नंबरच्या काकाची मुलगी आहे तीन ही, आणि अजून एक छोटी तिकडं दुसऱ्या गावाला आहे ती वरुडीत आहे ती.
मावस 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 बहिणी द्या.
<laughs> माझ बहिणीने आम्ही चुलत बहिणी आम्ही. तेव्हा तिचं आंब्याचं झाड ते काय निमून आहे का मोसंबी आहे? मोसंबी आहे का? आता भाजीपाला काढतो आम्ही काही संघ न्यायला. हिचं टोमॅटो लावून किती दिवस झाले शारदायला? काल लावले.
कालच.
पन्नी आथरली, मल्चिंग केली त्यांनी. छोट्या छोट्या अजून निमोनियाचे झाड लयच पुऱ्या बांधणच लावले ग.
बाबा
हा तुम्हाला इकायला सुद्धा काम येईन लिंब.
दरवाजा
पुऱ्या बांधणच लावले तुम्ही लगे.
आ भैया बा भैया
भेंडी आहे दिसल्या का? तेव्हा भेंडी आहे. भोपळा बाय केवढा लागलाय.
आवळे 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 बा मीरा मावशी.
ए वा माझ्याकडं कुठे आवडे नाही त्याला.
कोणाचे? हाय. अरे तुम्ही
लांबून कर, तिथून नाही दिसत. ए नको जाऊ वर त्याला, छोटे छोटे.
आत्या
वा आवळ्याचं झाड किती मोठं झालं मस्त.
फक्त मला लोट.
अ
जामा खायचे का? हाय. जामा चला, जामा इकडं, जामा इकडं चला.
हाय का जाम त्याला? झाडाला पोरं लागली जाम तोडायला.
कार्तिक माझा कार्तिक इथं लय भारी पिकेले बलदीना. आव ना यो माझा हात नाही पुरत तिथं. मी तोडीतो सारे तोडीतो मी.
तोडा ना आणा मग तिकडं. हा
आ मावशी आम्हाला ए तोडा
औ पडशीन रे दामन थोडा येडेच आहे ना करू.
आणटी लागल्या.
हे बघ कढीपत्ता
या या तू आते का?
किती फ्रेश असा कढीपत्ता आहे.
इथं पण एक आहे.
अ कढीपत्त्याचा ना आणते.
ए, कुठे आहे का?
भक्तीनी दोन जामं तोडून आणली मला खायला. किती पिकेले ना. वाव thank you भक्ती. भोपळे दाखवते ना पब्लिकला आमच्या. ए बघ एवढाली भोपळी.
त्या गुटुंपाट का
अये बा भोपळे अजून से मोठालेच आहे. कवडे कवडे तोडले तिने दोन तीन चांगले.
साप आहे बरं त्याच्यात.
राहू दे, साप आहे म्हणतो. डासला डासला डसू दे. घोरपडे हे इथं एक आहे, हे इथं है ना, इथं छान आहे बघ कवळा कवला कवला हे या पे दिखा क्या, हात लावून दाखवावं लागन तसं दिसत नाही. हे बाय ह्यो लय कावळा आहे का रे? हम्म नाही तर मला तोडा वाटायला येऊ. चला ह्यो एक घेऊ आपल्या भाजीसाठी. हे कवळा आहे, आत्या म्हणत्या कवळा आहे तोड. ते मला हे लय आवडते आत्या ध धपाटे, नाही तर असं कोरडी भाजी बी हिरवी मिरची शेंगदाणे लसूण टाकून. इथं बी एक मस्त दिस राहिला पाय कवळा. हम्म कवळे पाहून मस्त वडा वाटायला लागले. न्यायला लय लांब आहे, संभाजीनगर ते जालना लय मोठा अंतर आहे. धर बरं स्वराज, धरते हातात. लय मोठे भोपळे. आणि चला तिकडं दाखवते तुम्हाला, लय मोठे भोपळे म्हणते ती.
घसरत आहोत.
आ याला अँकर करू काय करू ब्लॉगचं, हे चांगलं अँकरिंग करतो. आता इथे भेंड्या आहे,
इथं भेंडी लावलेली आहे आता.
सगळं सांगतो ते पडन बाबा मी तो आहे ब्लॉगच्या नादात. इथून आले घसरगुंडी सारखे घसरत यायला लागले हसायला सारे मला. मला नाही उतरता येत बाबा इथून. तिकडे ठेवीन तो भोपळा आपल्या पिशीमध्ये. भेंड्या सगळ्या निबराट झालेल्या आहे, निब्बरच झाल्या नाही काय पा पाणी नाही का मग आता आम्ही कशा तोडा भेंड्या.
पाणी मारायचं थोडा.
पागल का? पागल आहे तू.
ए पा हे मार्केटमध्ये न्यायचे विकाला हाय की नाही? हे खराब खराब टाकले नाही का,
हम्म खराब नाही मार्केटला.
कोण घेईन त्याला? हे बाई कॅरेट भरून ठेवले मस्त.
इथं आमचा
तुमचं हे नाही का?
असं येल नीट लागत आहे का?
रील बनायचं मला.
बाप, याला दोन जीबी नेट जातं दहा मिनिटाच्या व्हिडिओला, सहा मिनिटाचा बी असला तर. बाई, इथं गवार, हे तिकडं काय भोपळे, हे इकडं सरक सराज कोण येऊ कार्तिक ये बा. अरे मी पडत एकोण व्हिडिओच्या नादात.
पन्नास रुपये किलो भाव चालू आहे.
हा आता बोल.
पन्नास रुपये किलो भोपळे चालू आहेत. आणि इथं गवार आहे, दीडशे रुपये किलो गवार चालली आहे.
आणि कांदे रे,
कांदे तिकडे खाली आहे. चला खाली खाली.
आंब्याचं झाड पा केवढे, हातात येणार नाही एवढं खोडे ते पा.
चला आपण
आंबे आले होते की नाही कार्तिक याला यावर्षी?
आलते ना,
आलते. लय मोठा आंबा आहे ह्यो, एवढा मोठा आंबा. दीदी जायचं का? आणि जाय जाय तिला घेऊन. कुठं आहे पपया?
हे तिकडं
वाव, हे बघा पपया, ते मस्त आहे. अरे याला डाग आहे रे. कोणाचं आहे पपया झाड? रंजूच आहे का?
अहो रंजू नांदेड.
<laughs> घ्या मग आपल्याला एक पपई. <laughs> पिकांना डाग पडेल हिला. नको वा, मला भारी उल्हास आहे काही बी घ्यायचा. आम्हाला नेताच येत नाही कोणी इतक्या लांब.
आणि इथं पन्नी आणायला भरायला आता याच्यात असे एक एक धुवून टाकायच्या, अशा अशा भरायच्या. हा असे दमा दमाना टाकायचे. हा आणि मार्केटला जाऊन द्यायचे. हा आता हे मार्केटला गेल्या पडणी पॅक करायची.
<laughs>
आता इथं गवार आहे, गवाराची ते याच्यात भरायची.
हा घेऊन जात त्याला जालन्याला. <laughs> मस्त व्हिडिओ करन ते बाबले.
गवार अशी टाकायची, अशी भरायची. एवढा मोठा खोड आहे, आंब्याचं झाड आहे.
तू इकडे ये. तू फोटो काढ पहिले का? फोटो काढ आपला.
मला येतो फोटो का
भेंड्या तोडायला लागल्या.
आत्या
भेंड्या बऱ्याच निब्बर निब्बर तोडल्या नाही वाटत द्याय ना, सोडून दिल्या. फांदी बाई किती खाली आलेली आंब्याची, लेकरं चढू शकते त्याच्यावर, इतकी खा खाली येईल फांदी ही वावरात लगे खाली लागल्या लागायला लागली.
हे पहा, मी चढून दाखवतो तुम्हाला, चढून दाखवतो आम्ही तुम्हाला.
एक आंब्याचं झाड राहीन एवढं, तेवढी एकच फांदी या झाडाची.
इथं मी सांगत आहे आता.
हे बाय, हे आमचे शेतकरी लेकरं यायला कोणतीच व्यायामाची गरज नाही, इथंच यांचा व्यायाम होऊन जातो.
चढले मावशी तिकडं बघ, एक तिकडं बघते
कोण आहे तिकडं? तिकडं भक्ती. भक्ती तर इतक्या वर जाऊन बसली. हे बा, इतक्या वरती जाऊन बसली ती.
तिकडं मा
या कार्तिक्या बी गेला. अरे पडशीन गिडशीन, उतरा खाली आता. इथून चढायला
भेंड्या कशात नाही येत.
त्याच पिशीत नेते. इथं ठिबक काय बांबू ठेवलेले, टमाट्याला लावावं लागते बांबू. वर जायचं का तुला? थांब देते दादाकडे.
चल
त्या आरूला बी वर जायचं. घे रे दादा आरूला घे.
चल.
थांब, आरू बी बसली झाडावर जाऊन. दादाला म्हणती तू हट ना, तू हट ना, बसू दे ना दादाला. दादा नसल्यावर तू पडशील ना बाळा.
मीरा मावशी इथं खाली गेलो या ना, तिथं एक आंबा पडेल आहे.
ओ बर बर
इकडे या ना तुम्हाला मोबाईल
बर बर, यायचा फोटो काढी दे. आंबा टाकला, वाव पिकलेला आहे,
नाही ना, तू
लय छान वास आहे.
आंबाचा गोड आहे ती एकदम गोड आहे, खाऊन पाहावाय तुम्ही.
<laughs>
आंबा असा आहे की तुम्ही पन्नास रुपये किलो घ्यासान.
अरे बापरे. हा दे आता मी खाते हा नॅचरल आंबा.
तिथं एक
दम्माना मारवडी खाली उतरली, प्रॅक्टिस आहे तिला चांगली.
इथं झोका खेळत आहे पठ्ठे, इथं झोका खेळत आहे. नंबर एक जोडा झोका.
आरूला खेळायचं, आरू खेळायचं ना तुला?
चला अरू, चला.
बस आरूला. तो पुरी ब्लॉगिंग करा लागला तो.
धरून
मागून धर तिला आणि धराला जाम घे तिच्या हातातला.
जामगी जामगी.
आणि वर बस आता, वर बसव.
मी मस्त ये धर झोका धर
जोका धर ना आरू, जोका धर.
झोका धर. हा
हा दम्मा दम्मानी. हा जमलं जमलं. शाकी पाडत भेंडे
सध्या चला अरू.
आरूला कोण आणि आण स्वराज आरूला आता. चला बघती म्हणते तिकडं बी शाकी पा कसं भरून आलं. आता पाच दहा मिनिटात पडून असं फील व्हायलं. आणि इकडं पूर्ण फारस्टी आहे. झाड पाय कसं आवाज द्यायला बाप, भयान नजारा या झाडाखालचा. श्रुती पाय मम्मी मम्मी ओरडायली. झाड पा कशी हवा आहे, कशी नॅचरल हवा आहे. वाव लयच भारी फील व्हायलं. ते बा त्या झाडाचे पानं कशी पडाय पडायला त्या मागच्या. हे बा झूम करून दाखवते बा.
आणि मग मीरा मावशी आता लय आंबे पडले असेल ते वरच्या आंब्याचे.
वाटूळ आलेली आहे, <laughs> वाटूळ आलेली आहे. तेव्हा
वादळ आलेलं आहे एकदम भारी मजा येते.
चला आता आम्हाला पण जास्त बाहेर थांबणं ठीक नाही. चला आता घरात जातो आम्ही.
एक हे कर वारा आला वाटायला
तेव्हा झाल्या त्यांच्या भेंड्या तोडणं. तेव्हा पाऊस आला तिकडून, ते पाऊस पडायला लागला.
पाऊस पडायला.
तरी आता लईच वार ते सुटलं. काही स्वयंपाक करू लागले. आपल्या भाजीची पिशवी घ्या आणि चला चला येतो घरी आम्ही.
चलो
लय आभळ आलं आणि लय वारं सुटलं, सगळे चिल्लर.
पाहून द्या आम्हाला पण मला पण
चला चला आता चला चढा. हे इथून जर उंच असल्यावानी. तेव्हा आरूला घेऊन बी गेला स्वराज.
आम्हाला घे आम्हाला घे. हॅलो, हे बघा सगळे चिल्लर पार्टी पळत आहे.
स्वराज
ए सुधी जोटाला
झाली आता तिची. चला गाडी अडकली ती एक.
मजा यायली.
मजा येली. असं वारं सुटलं होतं.
कांदे भारी
हिचे तरी कमी आहे, तिचे लय मोठे आहे शारदाचे.
पाऊस यायला.
ते पण मोर आरडायला लागले, मोरांचा आवाज आहे. सगळीकडून डोंगर आहे, चारही बाजूनी डोंगर आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि उठले तसं नुसतं मोरं वरडायले. घरात रात्री पाऊस असल्यामुळे लय मच्छर चावले. वरती गेलं हवा असले तर नव्हते येत, नाही तर यू यू डसत होते ते. आणि श्रुती आणि आरू झोपलेली, पण त्यांना आता उठवती, कारण आम्हाला पण पेरणी करायची आता, सरकी लावायला जाणं लागेल. तर थोडं आंघोळ वगैरे करत नाही, लवकरच जातो. आता आजचा ब्लॉग आहे ना मी इथंच संपवते आणि नेक्स्ट ब्लॉग उद्या येईन तुम्हाला. ठीक आहे, बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी गेल्यावर शूट घेते तर बाय बाय.